जुन्या गोष्टींना उजाळा, सत्य क था, भाग एकशे अठ्ठ्याहत्तर. लेखक राजेंद्र लहानू जाधव. लेखक राजेंद्र लहानू जाधव. दोन हजार सोळामध्ये वडिलांची प्रकृती थोडी बिघडत चालली होती. ब्याऐंशी वर्षे झाले होते. वडिलांचे वय ब्याऐंशी वर्षे होते आणि त्यात वडिलांची प्रकृती साथ देत नव्हती. ओम शांतीला मग कसे जावे, काय करावे हा विचारात ते पडले होते. आणि ओम शांती जे निघोजमध्ये जवळच जवळच होते, परंतु आजाराच्या दगदगीमुळे ते घरीच राहू लागले होते. मग ते ओम शांतीमधील दीदी, तेथील त्यांचे दोस्त वगैरे ते रोज नित्यनियमाने त्यांना भेटायला यायची. अधूनमधून गप्पा गोष्टी त्यांच्या रंगायच्या, देवधार्मिक त्यांच्या बाता चालायच्या आणि त्यामध्येच वडिलांची प्रकृती खालावत चालली होती. आणि एक दिवस वडिलांनी देह ठेवला. वडील देवाघरी गेले होते. वडिलांची कारकिर्दी तशी सर्वांना ठाऊक होती, सर्वांना माहीत होती. आमचे वडील लहानू शंकर जाधव हे पहिल्यापासूनच मनमिळाऊ स्वभाव, सर्व क्षेत्रातील लोक, समाजातील लोक हे त्यांना अदबीने नमस्कार करत असत, अदबीने बोलत असत, कारण त्यांचं कार्य तसे होते आणि तेही जवळून लोक पाहत होते. बरेच गोरगरिबांचे संसार त्यांनी सुरळीतरित्या चालून दाखवले होते. काहींचे संसार उद्ध्वस्त झाला होता होता त्यांनी वाचवले होते. वाडेवरती राहणे, निमगाववाडी, सावळीवाडी, जारवेवाडी ह्या ठिकाणी कोणाची भांडणे होत असेल तर त्यांच्या घरी जाऊन ते भांडणे मिटवण्याचे काम ते आणि एक मिश्रा मास्तर म्हणून होते, मिश्रा साहेब होते, ते दोघेजणे फार दोस्ती होती. ते दोघे ते भांडणे मिटवत असत. प्रत्येकाचं एक ध्येय असतं की कोणीही संग घेत नाही, संग नेत नाही किंवा आणत नाही. जे काय जे कमवायचे असते ते सर्व काही इथे कमवायचे असते. मरावे परे परंतु कीर्तिरूपे उरावे, याप्रमाणे वडिलांनी आमचे एवढे करून ठेवले होते. कित्येकांना गरिबांना मदत त्यांनी स्वखुशीने केली होती आणि परत जी मदत त्यांनी दिली, पैसे दिले असेल, ते पैसे ते परत कधी घेत नसत. आणि त्या काळी शेती महामंडळाच्या वाड्यावरती फारच गरीब लोक बाहेरून आलेली होती. खास करून खानदेश भागातील जास्त लोक त्या ठिकाणी आलेली होती. त्यांना पगार वेळेवर नसला, काहींना कामे नसली तर वडील शेतावरती, आमच्या शेतावरतीही वडील त्यांना कामे द्यायची. धान्य वगैरे मुबलक त्यावेळेस होत असल्यामुळे ते धान्यही वाटून देत असत. सोसायटीमधून कपडे काढूनसुद्धा त्यांनी दिली हे मला चांगलं आठवतं. आम्ही लहान होतो, शाळेमध्ये सहावी सातवीला जात होतो, पण त्यावेळेससुद्धा त्यांनी सोसायटीमधून गोरगरिबांना तिथून कपडे दिले. आणि चेअरमन ज्यावेळेस सोसायटीमध्ये चेअरमन होते लक्ष्मीवाडी साखर कारखान्यात, त्या ठिकाणी त्यावेळेसुद्धा बरेच जणांना त्यांनी राशनमधील कुपन, कुपनामधील तसेच कपडे त्यांना मोफत दिले.